हा बघा, आमच्या इकडे म्हशीचा तबेला. 60 म्हशी आहेत. आठवड झोळबा जामोद या तालुक्यामध्ये आहे.
गाई आहेत तिकडून जाऊ.
60 म्हशी तबेला आहे. हा सिस्टमॅटिक काम केलेलं आहे. राहण्याकरता वर्कर राहण्याकरता सुविधा वगैरे. बघ म्हशी, बछडे, कुत्रे, तबेला. म्हशीचा तबेला बघा. हे छोटे बछडे वगैरे. 60 म्हशी आहेत आणि सर्व डेअरीवर दूध लावलेलं आहे. काही दूध विक्री करता पाठवण्यात येत आहे. कुत्रा, ते बछडे बघा. 60 तबेला आहे. हा रेडा.
हे बाय, हे डायरेक्ट नाली धरून शेण काढलं की डायरेक्ट बसलं की डायरेक्ट नालीत गाडीत.
हा रेडा आहे मोठा. म्हशी शंतनू उगले यांचाच तबेला आहे हा. हा बघा रेडा. सर्व म्हैस ह्या एक एक लाखाच्या वरच्याच आहेत. हे बघा, आपण मुलाखत घेण्याकरता येऊ एखाद्या वेळेस. सर्व टॉपच्या म्हशी आहेत. सुविधा पण एक नंबर आहे. शेणाची व्यवस्था वगैरे, वर्कर वगैरे, पिल्लांकरता, रेडकू करता वेगळे वेगळे सिस्टीम. हे म्हैस, कुत्रे, कुत्रं सुंदर वागवलेलं आहे इथे. बघा, सोबत गाई पण वागवलेल्या आहेत. बघा गाई.
वेस्टर्न गाई आहेत त्या.
ह्या वेस्टर्न गाई आहेत. गाई सुंदर नियोजन केलेलं आहे. पैसा खर्च केलेला आहे, त्यामुळे पैसा मिळतो. आणि एक नंबर सुंदर, एक नंबर तबेला आमच्या गावाकडचा इथं. चला.
तबेलाकरता खर्च केलेला आहे, पण 4 वर्ष झाले त्यांना बेनिफिट मिळत आहे. आता मालक सध्या हजर नाही आहेत, नाहीतर आपण पूर्ण तबेल्याचा त्यांची मुलाखत घेतली असती. बघा तबेला सिस्टीम आहे. बघा म्हशी, त्यांना ढेप. पाण्याची सुविधा. डॉग पण मागवलेला आहे, म्हशी पण आहेत. हे कळबा कुट्टी, बारदाना, तबेला. बरं. इथे याचं कुटाराचं नियोजन केलेलं आहे. हे कुटार, कुटार शेड बांधलेला आहे आणि हा पूर्ण तबेला आहे. हे सर्व सिस्टीम केलेली आहे इथं. बघा, हे शेत आहे. हे खत, कुटार वगैरे ठेवण्याचं, ट्रॉली वगैरे. तबेला आहे. Store room.
मशीन पाहता की हातानं मग?
हातात.
हा?
हातात.
सात म्हशी पाहिल्या का हातानं?
हाताला.
कुत्रे बांधलेले आहेत.
किती वाजता सुरू करता मग? 2 बजे.
2 वाजता चालू करा. CCTV फुटेजसुद्धा आहेत.
शाम तक हो जाती फिर? 2 बजे शुरुआत की तो कितना देर लगती फिर?